जय महाराष्ट्र मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना एक इम्पॉर्टंट अपडेट मी घेऊन आलेलो आहे. तर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला लवकरात लवकर KYC ही करून घ्यायची आहे, नाहीतर तुमचे जे रेशन कार्ड आहे ते बंद केले जाऊ शकतात, अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, KYC ही कशी करायची आहे, कुठे KYC करायची आहे आणि कोणकोणत्या लाभार्थ्याची ही KYC करायची आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती आपण संपूर्ण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर पाहूया. तर मित्रांनो, कार्ड धारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन करावे लागणार आधार कार्ड लिंक. कशा प्रकारे आहे तर राज्य सरकारने रेशनाचे धान्य घेणाऱ्या ग्राहकांना आता EKYC करणे बंधनकारक केलेले आहे. त्यातून बनावट तसेच मृत लाभार्थी कमी होऊन धान्याचे वितरण पारदर्शकपणे होईल असा राज्य सरकारचा दावा आहे. तर EKYC करताना आधार कार्डच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन आधार कार्ड क्रमांक जोडावा लागणार आहे. दुकानदाराला त्याच्याकडे सर्व ग्राहकांचे EKYC युद्ध पातळीवरती करणे आदेश पुरवठा विभागाकडून देण्यात आलेला आहे. मात्र धान्याचे वितरण करायचे की EKYC असा प्रश्न दुकानदाराकडून विचारला जात आहे. त्यामुळे राज्य सरकारने रेशनवरील धान्याचे वितरण पारदर्शकपणे होण्यासाठी आता सर्व ग्राहकांना EKYC बंधनकारक केले आहे. त्यामुळे एका कार्डवरील सर्व कुटुंबातील सदस्यांना रेशन कार्ड धारकांकडे रेशन दुकानदाराकडे जाऊन EKYC करावी लागणार आहे. त्यासाठी अद्ययावत असलेले आधार आवश्यक असून दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G e-pass मशीनमध्ये आधार कार्ड क्रमांक टाकून बोटाचे ठसे व डोळे स्कॅन करून EKYC करता येणार आहे. मात्र एखाद्या ग्राहकाचे 10 वर्षापूर्वीचे आधार असल्यास EKYC करण्यापूर्वी हे आधार अपडेट करावे लागणार आहे. त्यानंतरच रेशन कार्ड EKYC करता येईल. तर मित्रांनो, असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, रेशन दुकानदाराच्या माध्यमातून काही धान्य वितरण करायचे की EKYC करायचे असा प्रश्न या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. तर अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की तुमच्यासाठी एक कार्यशाळा घेतली जाईल आणि त्या कार्यशाळेमध्ये नीटपणे प्रशिक्षण हे दिले जाईल. त्या ठिकाणी KYC कशा पद्धतीने करायची याबद्दलचे मार्गदर्शन दिले जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला KYC करायची आहे. तर KYC केल्यानंतर काय फायदा होणार आहे सर्वांचा? तर 100% धान्य वितरणासाठी धान्याचे वितरण अधिक पारदर्शकपणे करणे हा EKYC करण्याचा उद्देश आहे.
राज्यात सध्या धान्याचे वितरण 96 ते 98%च होते. यापूर्वी राज्यातील सर्व ग्राहकांचे रेशन कार्डला आधार कार्ड क्रमांक जोडण्यात आले आहे. तरी देखील वितरणात 2 ते 4% गळती असल्याने दिसून येत आहे. हे प्रमाण 100% करण्यासाठी हा पर्याय काढण्यात आलेला आहे. तर EKYCच्या माध्यमातून पडताळणी करून मृत तसेच बनावट ग्राहकांची नावे कमी करण्यात येतील. त्यामुळे धान्याची बचत होऊन नवीन लाभार्थ्यांना त्याचा लाभ देता येईल, असा राज्य सरकारतर्फे विचार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्या कार्डवरती कुटुंबातील किती नावे आहेत त्यांचे आधार कार्ड घेऊन जाऊन EKYC करायची आहे, म्हणजेच लिंक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हे KYC केले नाही तर राज्य सरकारतर्फे कार्ड हे बंद करण्यात येणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.